इकडे आपण थालीपीठ वगैरे आहे, कोकम आहेत, आगरी मसाला आहे, मालवणी मसाला वगैरे आहे. तसंच आपण इकडे लोणचं बघतो आहे. कशी आहे ताई चटणी? किचन मध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू बघायला मिळते तुम्हाला. चमच्यापासून सगळं तुम्हाला बघायला मिळेल. तसं इकडे कढई पण आहे, तुम्ही इथे बघू शकता.
हा ब्रश लावायचा, त्यांनी तुम्हाला साबण लावला पण जातो, कपडे घासले पण जात आहेत तुम्हाला. साबण विरघळत नाही, वेस्ट होत नाही, शेवटपर्यंत वापर करा. हा ट्रॅव्हलिंग 150 रुपयाला, 499 ला बाहेर आहे, ते 150 रुपयाला येतो.
काय किंमत आहे याची?
हा ट्रॅव्हलिंग सोप होल्डर आहे, साबण ठेवायला, म्हणजे पिकनिकला वगैरे जातो, साबण घेऊन जातो, यात ठेवायचा, वापर करायचा, पाणी लीक होत नाही तुम्हाला यात.
किचन मध्ये लागणारे सगळे प्रोडक्ट्स आहेत ना ते या काकांकडे आहेत.
हे लायटर आहे, चार्जेबल लायटर आहे. ऑन करायचं, एक सेकंदात गॅस पेटतो. मेणबत्ती, पणत्या, दिवे वगैरे पेटवायचं झालं आपल्याला, मेणबत्ती, पणत्या, दिवे, धूप, कापूर, अगरबत्ती वगैरे झालं, एक सेकंदात पेटलं. हे वॉटरप्रूफ आहे पूर्ण, पाणी लागलं खराब होत नाही. ऑर्डिनरी लाईटला आपल्या पाणी लागलं खराब होतो, हे पाण्यामुळे पण खराब होत नाही.
तर नक्की तुम्ही या काकांच्या या स्टॉलला व्हिजिट करा.
लायटर आहे.
खूप सुंदर असे प्रोडक्ट्स त्यांच्याकडे आहे. तर मित्रांनो, आता आपण आहे ना बालनगरीमध्ये आलेलो आहे. तुम्हाला खूप मोठा असा आकाश पाळणा बघायला मिळतो आहे. लहान मुलांची तुम्ही इकडे ट्रेन बघू शकता. लहान मुलांसाठी ट्रेन पण आहे. सगळे लहान मुलांसाठी सगळे गेम्स आहेत. सगळ्या प्रकारचे पाळणे आहेत. ब्रेक डान्स तुम्ही समोर बघू शकता. की मोठी अशी तिकडे जहाज बोट आहे, खूप सुंदर अशी मोठी, आणि सगळ्या प्रकारचे गेम्स आहेत ना तुम्हाला इकडे बघायला मिळतील. आता मी आहे ना बालनगरीमध्ये उभा आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या लहान मुलांना घेऊन येत असाल ना, तर नक्कीच तुम्ही या महोत्सवाला एकदा भेट द्या. खूप सुंदर असा महोत्सव आहे आणि खूप उत्तम असा प्रतिसाद आपल्या डोंबिवलीकरांनी त्यांना इकडे दिलेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप सारी अशी गर्दी आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे डोंबिवली वेस्टला भव्य कोकण महोत्सव बघण्यासाठी. 22 नोव्हेंबर ते 8 डिसेंबर पर्यंत हा कोकण महोत्सव सुरू आहे. टायमिंग आहे दुपारी 4 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत. आणि मित्रांनो, वेस्टला आलात ना तर रेल्वे ग्राउंड मध्ये हा भव्य दिव्य असा कोकण महोत्सव सुरू आहे. खूप सुंदर असे तुम्ही बघाल तर तिकडे कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळतील. तसंच लहान मुलांसाठी बालनगरी वगैरे आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला स्टॉल या महोत्सवामध्ये बघायला मिळणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे डोंबिवली वेस्टला. तुम्ही इकडे बघू शकता भव्य कोकण महोत्सव सुरू आहे. सेल्फी पॉइंट वगैरे त्यांनी केलेला आहे आणि खास आकर्षण तुम्ही बघू शकता तिकडे गौतमी पाटील येणार आहे मित्रांनो. 22 नोव्हेंबर ते 8 डिसेंबर पर्यंत आहे. टायमिंग आहे सायंकाळी 4 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत आहे. ऍड्रेस तुम्हाला सांगतो, रेल्वे मैदान आहे, 52 चाळ, ठाकुर्ली पश्चिम येथे तुम्हाला यायचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला ग्राउंड मध्ये तुम्ही इथे बघाल ना, असा ग्राउंड आणि खूप सारी अशी गर्दी आहे डोंबिवलीकरांची. आणि असा काही आपल्याला इथे गेट बघायला मिळेल. तर आता आपण इथून आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल वगैरे बघायला मिळतात. आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही इकडे बघता ना, पहिला स्टॉल तुम्हाला इकडे ज्वेलरीचा बघायला मिळतोय. खूप सुंदर अशा ज्वेलरी तुम्ही इकडे बघू शकता. इथे तुम्ही बघू शकता, सुंदर अशा ज्वेलरी तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच आपण इकडे मंगळसूत्र वगैरेही बघतोय, चोकर वगैरे त्यांनी लावलेले आहे. तिथेही तुम्ही बघाल ना तर खूप सुंदर असे तुम्हाला इकडे कानातले वगैरे बघायला मिळतील. खूप सुंदर असे कानातले आहेत इकडे. तसेच विविध प्रकारचे तुम्हाला कानातले आणि महिलांच्या ज्वेलरी बघायला मिळतील तुम्हाला, खूप सुंदर असे आहेत. तर नक्कीच तुम्ही या पहिला स्टॉल इथे तुम्ही व्हिजिट करू शकता. चला आता आपण पुढे आलेलो आहे. इथे तुम्हाला लेडीज चप्पल बघायला मिळतील आणि तुम्ही कोणतीही चप्पल घेतलात ना तर 200 रुपयाला तुम्ही बघू शकता. मोजडी वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. खूप सुंदर अशा चप्पल आपल्याला इथे बघायला मिळतील. तुम्ही याच्यातली कोणतीही चप्पल घ्या, फक्त 200 रुपयाला आहे. प्राइस काय आहे? 200 रुपये ना, 200 रुपये आहे. कोणतेही घ्या. खूप सुंदर असा दादांचा स्टॉल आहे, या दादांचा स्टॉल आहे, तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. खूप सुंदर अशा आपण इकडे मोजडी वगैरे बघतोय. इथे खूप सुंदर असे लेडीज चप्पल बघायला मिळतात आहे, तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. तर आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला ना सगळ्या प्रकारचे समई वगैरे बघायला मिळते. तसंच इकडे दिवे वगैरे पण आहे. कसं ते? तर आपण इकडे बघतोय ना, छोटे दिवे तुम्हाला बघायला मिळतील, 70 रुपयापासून आहे. खूप सुंदर असे आहेत. तसंच आपण इकडे बघतोय, इकडे गाय वगैरे पण आहे, मोर आहेत बाबासाहेबांची. आपण इकडे खूप सुंदर अशी प्रतिमा बघतोय बाबासाहेबांची. तसंच इकडे आपण छोटे पाट बघू शकतो देवांसाठी ठेवण्यासाठी, छोटे पाट पण आहेत. तसंच छोट्या तुम्ही इकडे वाट्या पण बघू शकता, छोट्या वाट्या पण आहेत त्यांच्याकडे. तसंच आपण नटराजाची आपण इकडे प्रतिमा बघतो आहे. तसंच आपण इकडे छोटे हत्ती वगैरेही बघू शकतो, खूप सुंदर असे आहे. ते छत्रपती शिवाजी महाराज बघतो आहे, राधाकृष्ण बघतो आहे. तसंच इकडे कृष्णाची मोठी अशी मूर्ती आपण बघतो आहे. तर आपण पुढे आलेलो आहे ना, तिथे आपल्याला कोकणाचे घरगुती उत्पादनं बघायला मिळतात आहेत. इकडे आपण सगळ्या प्रकारचे मसाले बघू शकतो कोकणातले. इकडे आपण थालीपीठ वगैरे आहे, कोकम आहे, आगरी मसाला आहे, मालवणी मसाला वगैरे आहे. तसंच आपण इकडे लोणचं बघतो आहे. कशी आहे ताई चटणी? 50 रुपयाला. तसंच आपण मालवणी मसाले बघतोय 200 रुपये, 200 ग्राम तुम्हाला इथे बघायला मिळते. ते सांडगे मिरच्या आहेत जे कोकणामधले आपण इकडे बघतोय. परत आपल्याला पापड वगैरे, कुरड्या वगैरे बघायला मिळतात आहेत. तर हा कोकणाचा आपण इकडे स्टॉल बघतोय, खूप सुंदर असा स्टॉल आहे. तसं इकडे आपण बघतोय कोकम आगार वगैरे पण आहे त्यांच्याकडे. तर तुम्हाला ह्याच्यातलं काय घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इकडे आपण हे व्हेज मंचुरियन मसाला बघतोय. कसं आहे ताई?
130 ते 100.
ओके, 130 ते 100 ला आहे.
गव्हाच्या पिठापासून बनवलेले बिस्किट पण आहेत.
ओके, गव्हाच्या पिठापासून बनवले बिस्किट पण आहे. लहानपणीची आठवण असे क्रीम वाले बिस्किट आहेत. कसे ते?
हे 100 रुपयाला दोन आहे, 50ला एक.
ओके, 100 रुपयाला दोन, 50ला एक आहे. बाकी कोणते पण?
कुठले पण.
ओके, 100ला दोन, 50ला एक आहे. तर खूप सुंदर असे आपण इकडे लहानपणीची आठवण बिस्किट बघितली. तसंच जर तुम्हाला इकडे चिकन फ्राय, लॉलीपॉप वगैरे काय करायचं असेल ना, तर मंचुरियनचं पीठ पण त्यांच्याकडे आहे. तर नक्कीच तुम्ही आता ताईंचा स्टॉल इथे व्हिजिट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे आपण आहे ना कुर्तीचा स्टॉल बघतो आहे. लॉंग मध्ये ना 450 आहे आणि शॉर्ट आहे ते 350, 350 रुपयाला आहे. तर 450ला लॉंग आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता खूप वेगवेगळे प्रकारचे आपल्याला कलर बघायला मिळतील. तुम्ही पाठीमागे बघू शकता त्यांनी डिस्प्लेला लावलेला आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला इथे बघायला मिळेल. तर तुम्हाला कुर्ती वगैरे घ्यायचं असेल ना, शॉर्ट कुर्ती सिवलेस मध्ये पण अवेलेबल आहे त्यांच्याकडे आणि लॉंग मध्ये पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे आपल्याला इकडे चिकनकारी कुर्ती बघायला मिळतात आहेत. चला तर आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इथे आपण बघू शकतो लहान मुलांना लागणारे खेळणे तुम्हाला बघायला मिळतील. अशी छोटी अशी गाडी बघायला मिळेल, तुम्ही बघू शकता. लहान मुलांना जर तुम्हाला खेळणे घ्यायचे असेल ना तर तेही त्यांच्याकडे अवेलेबल आहे. इकडे सगळ्या प्रकारच्या आपण खेळण्या बघतो आहे. खूप सुंदर असे खेळणे आहेत. तिथे पण खेळणे तुम्ही बघू शकता. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पाहिजे असेल किंवा कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल, बर्थडे गिफ्ट वगैरे, तर नक्कीच तुम्ही येऊ शकतात आणि यांच्या स्टॉलला इकडे तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. गाडी वगैरे असे छोटे ट्रक आपण इकडे बघतोय. असे विमान आहे, प्लॅस्टिक मध्ये आहे. तसंच बुलडोजर वगैरे पण आहे त्यांच्याकडे. तर तुम्ही बघू शकता, लहान मुलांना खेळण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. चला आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला ना तुम्ही बघू शकता किचन मध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू बघायला मिळते तुम्हाला. चमच्यापासून सगळं तुम्हाला बघायला मिळेल. तसं इकडे कढई पण आहे, तुम्ही इथे बघू शकता. तसंच डोसा वगैरे बनवण्यासाठी इकडे आपल्याला तवे पण बघायला मिळतात आहे आणि फोडणी वगैरे द्यायला असे छोटे जे कढई टाईप लागतात ते पण आहे फोडणी वगैरे देण्यासाठी. तर अप्पेसाठी तुम्ही तवे बघू शकता, अप्प्याचा तवा वगैरे आहे. पाठीमागे आपण पितळेचे भांडी वगैरे बघतोय, ताट वगैरे आहे. तर खूप सुंदर असं आहे. तर नक्कीच तुम्हाला किचन मध्ये लागणारे प्रोडक्ट पाहिजे असेल तर या मित्राच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. चला आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला किचन बघू शकतो. खूप सुंदर असे किचन बघायला मिळतात आहे आणि ते लहान मुलांसाठी तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे किचन आहे. वरती पण तुम्ही ते बघतायत ना, सुरेख असे किचन आहे. इथे युनिकॉर्नचा पण एक छोटं किचन बघतोय, खूप सुंदर आहे. तुम्ही मित्रांनो बघायला 40 रुपयापासून सुरुवात आहे. टॉम अँड जेरी पण इकडे आहे किचन. खूप सुंदर असं किचन आपल्याला इथे बघायला मिळत आहे. आणि इकडे सगळे आपण बघतो ना कार्टूनचे आहेत लहान मुलांसाठी. इकडे पण खूप छोटे आहेत डॉगचे, तुम्ही बघू शकता.
खूप सुंदर असे आहेत. तर नक्कीच लहान बाळाचा पण आहे खूप सुंदर असं. तर नक्कीच तुम्ही इकडे आलात ना तर तुम्हाला किचन वगैरे घ्यायचे असेल ना, नक्कीच तुम्ही हा स्टॉल इकडे व्हिजिट देऊ शकता. खूप सुंदर असे किचन तुम्हाला इकडे बघायला मिळते. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. इथे आपल्याला ना लहान मुलांचे खेळण्याची भातुकली मधली भांडी बघायला मिळतात आहे. छोटे तुम्हाला असे कबाड बघायला मिळते. ते छोटे छोटे असे टोप वगैरे आहेत, पोलपाट लाटणे वगैरे आहे, तुम्ही इकडे बघू शकता. इकडचं तुम्ही कोणताही घेतलात ना 5-5 रुपयाला आहे. छोटी खुर्ची वगैरे, छोटे तुम्ही इकडे बघू शकता, छोटे सगळी भांडी आहेत, पलिता वगैरे आहे. हे काही छोटं तुम्ही घेतलात ना कप वगैरे तर 5 रुपयाला आहे. तर लहान मुलांसाठी जर तुम्हाला भातुकलीसाठी भांडी घ्यायची असतील ना तर नक्कीच या. इकडे बघू शकतो लहान ओव्हन वगैरे पण आहे. हे कसं आहे?
5 रुपया, ये 5 रुपया देखो, 60 रुपया.
हे 60 रुपये आहे. बाकीचं कोणतंही घ्या, हे 5-5 रुपये आहे. ओके, कबाड कसं आहे?
350.
हा, 350. और ओव्हन?
कौन है ना?
हा, कितना? 150 रुपये. ओव्हन आहे 150, 150. ओके. आणि इकडे आपण बघतो फ्रीज कसं आहे?
150 रुपया है, 200 रुपया है, 200 रुपया है, बढ़िया.
हा, ओके. बाकीचे तुम्ही पुढे बघायला वॉशिंग मशीन वगैरे आहेत ना, फ्रीज वगैरे, ते 200-200 रुपये. आणि खूप सुंदर असं तुम्हाला इकडे भातुकलीचा हा खेळण्याचा स्टॉल बघायला मिळेल. आणि 5 रुपयापासून तुम्हाला इकडे खेळणी चालू आहेत भातुकलीसाठी. तर नक्कीच तुम्हाला भातुकलीसाठी घ्यायचे असतील लहान मुलांना तर नक्कीच तुम्ही या स्टॉल इकडे व्हिजिट द्या. खूप सुंदर असा इकडे भातुकलीचा सेट बघायला मिळेल. तर मित्रांनो, आता आपण जत्रेमध्ये आलो तर आपल्याला नक्कीच असा बंदुकीने फुगा फोडण्याचा गेम बघायला मिळेल. तर इकडनं आपलं पुढे बघतोय तर इकडे आपल्याला आहे ना सर्व प्रकारचे गेम्स बघायला मिळतात आहेत. बॉलने ग्लास पाडणं तेही आहे, तुम्ही इकडे बघू शकतात. बॉलने ग्लास पाडायचा आहे आणि ह्याच्यामधलं कोणतंही तुम्हाला गिफ्ट भेटेल जर तुम्ही तो ग्लास पाडलात तर. जर ही लाईन बघता तर मित्रांनो सगळी गेमची लाईन आहे, तुम्ही इथे बघू शकता पूर्णपणे गेम आहेत. आणि आता इथून आपण आता पुढे चाललो आहे. तर मित्रांनो आपण इकडे बघतोय आता आपण भव्य नगरीमध्ये आपण चाललेलो आहे. भव्य बालनगरी त्यांनी केलेली आहे. तर आता इथून आपण आज चाललेलो आहे आणि इथे आपण बघतोय ना तर डोंबिवलीकरांची खूप सारी अशी गर्दी आपल्याला इथे बघायला मिळते. तसंच आपण इकडे हा स्टॉल बघतोय ना तर किचन प्रोडक्ट जे आपल्याला लागतात ना त्या तुम्हाला इकडे बघायला मिळते. सगळे प्रकारचे कापूर दाणे वगैरे, कापूरचे दाणे वगैरे आहे आणि सगळ्या प्रकारचे किचन मध्ये लागणारे प्रोडक्ट आपल्याला इकडे बघायला मिळतात.
याच्या आतमध्ये आपण 200 ग्रॅम पर्यंत कोणताही साबण ठेवा. कपड्याचा साबण जो वापरतो ओला आपला विरघळतो, वेस्ट होतो, वापरण्यापेक्षा जास्त वेस्ट होतो. याच्यावरती आपण 50 ग्राम पासून 200 ग्राम पर्यंत कोणताही साबण ठेवा, हा वजनाने खाली जातो. वापरला तो वजन कमी होणार, हा वरती येणार. याला हा ब्रश लावायचा, त्यांनी तुम्हाला साबण लावला पण जातो, कपडे घातले पण जातात. साबण विरघळत नाही, वेस्ट होत नाही. शेवटपर्यंत वापर करा.
हा ट्रॅव्हलिंग 150 रुपयाला, 499 ला बाहेर आहे, ते 150 रुपयाला येतो.
काय किंमत आहे याची?
हा ट्रॅव्हलिंग सोप होल्डर आहे, साबण ठेवायला. म्हणजे पिकनिकला वगैरे जातो, साबण घेऊन जातो. यात ठेवायचा, वापर करायचा, पाणी लीक होत नाही तुम्हाला.
किचन मध्ये लागणारे सगळे प्रोडक्ट्स आहेत ना ते या काकांकडे आहेत.
हे लायटर आहे, चार्जेबल लायटर आहे. ऑन करायचं, एक सेकंदात गॅस पेटतो. मेणबत्ती, पणत्या, दिवे वगैरे पेटवायचं झालं आपल्याला, मेणबत्ती, पणत्या, दिवे, धूप, कापूर, अगरबत्ती वगैरे झालं, एक सेकंदात पेटलं. हे वॉटरप्रूफ आहे पूर्ण, पाणी लागलं खराब होत नाही. ऑर्डिनरी लाईटला आपल्या पाणी लागलं खराब होतो, हे पाण्यामध्ये पण खराब होत नाही.
तर नक्कीच तुम्ही या काकांच्या या स्टॉलला व्हिजिट करा. खूप सुंदर असे प्रोडक्ट्स त्यांच्याकडे आहेत. तर मित्रांनो, आता आपण आहे ना बालनगरीमध्ये आलेलो आहे. तुम्हाला खूप मोठा असा आकाश पाळणा बघायला मिळतो आहे. लहान मुलांची तुम्ही इकडे ट्रेन बघू शकता. लहान मुलांसाठी ट्रेन पण आहे. म्हणजे लहान मुलांसाठी सगळे गेम्स आहेत, सगळ्या प्रकारचे पाळणे आहेत. ब्रेक डान्स तुम्ही समोर बघू शकता. मोठी अशी तिकडे जहाज बोट आहे, खूप सुंदर अशी मोठी, आणि सगळ्या प्रकारचे गेम्स आहेत ना तुम्हाला इकडे बघायला मिळतील. आता मी यांना बालनगरीमध्ये उभा आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या लहान मुलांना घेऊन येत असाल ना तर नक्कीच तुम्ही या महोत्सवला एकदा भेट द्या. खूप सुंदर असा महोत्सव आहे आणि खूप उत्तम असा प्रतिसाद आपल्या डोंबिवलीकरांनी त्यांना इकडे दिलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सारी अशी गर्दी आहे. आता आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे आपल्याला राजस्थानचा हा स्टॉल बघायला मिळतो आहे आणि खूप सारी अशी गर्दी आहे. राजस्थानमध्ये मिळणारी तुम्हाला इकडे स्पेशल राजस्थानी थाळी, दाल, बाटी, चुरमा, मिक्स रोटी, बेसन गट्टे की सब्जी हे सगळं बघायला मिळणार आहे. दाल हलवा वगैरे आहे त्यांच्याकडे, घेवर पण आहे, कचोरी वगैरे आहे. आणि असा राजस्थान आपल्याला इकडे हा स्टॉल बघायला मिळतोय. तुम्ही इकडे बघू शकता सगळे तुम्हाला ना राजस्थानी पदार्थ इथे बघायला मिळतील आणि खूप सारी अशी गर्दी आहे. तुम्ही बघाल ना तर खूप सारी अशी गर्दी आहे आणि सगळे राजस्थानी पदार्थ, कचोरी वगैरे बघायला मिळते. तर कचोरीवरती जास्त तुम्ही बघू शकता, कचोरी त्यांची बेस्ट सेलिंग आहे. तुम्ही इकडे पुढे आलात ना तुम्हाला पोटॅटो ट्विस्टर बघायला मिळेल, तेही तिकडे अवेलेबल आहे. आणि इकडे गरमागरम तुम्हाला पोटॅटो ट्विस्टर बघायला मिळेल. इकडे गरमागरम तळतात आहेत. तर तुम्हाला पोटॅटो ट्विस्टर वगैरे खायचं असेल ना तर तेही त्यांच्याकडे आहे. इकडे आपण बघतो बर्गर, फ्रेंच राईस आणि तसे वफल्स वगैरे पण त्यांच्याकडे आहे आणि स्वीट कॉर्न पण आहेत. पाठीमागे त्यांनी डिस्प्लेला लावलेला आहे. तर नक्कीच इकडे हा स्टॉल पण आहे. तर आता आपण पुढे आलेलो आहे ना, इकडे तुम्ही मयेवाडा हॉटेल बघायला मिळेल तुम्हाला, सावंतवाडीचं आहे, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि इकडे आपण बघतोय ना लाईव्ह तुम्हाला इकडे फिश तळून दिले जाते, सगळं लाईव्ह आहे. खूप सुंदर असं आहे. तुम्हाला इकडे शिंपली मसाला, बांगडा कढी, सुरमई कढी आहे. इथे बघाल खिमा पण आहे, वजरी आहे, ते तुम्हाला वजरी पाव, किमा पाव आहे 40 रुपयाला. आणि इकडे तुम्हाला लाईव्ह मासेही तुम्हाला बघायला मिळतील. सेटिंग अरेंजमेंट आहे, तुम्ही इकडे बघू शकता. आला त्यांच्याकडे तर सेटिंग अरेंजमेंट आहे त्यांच्याकडे. तसंच पापलेटचा फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, तुम्ही इकडे बघू शकता 100 रुपयाला आहे. शिंपली मसाला पण 100 रुपयाला आहे. 100 रुपयापासून त्यांच्याकडे सुरुवात आहे. तुम्ही इकडे बघाल ना, खेकडा मसाला आहे 300 रुपयाला. तसंच इकडे कोलंबी मसाला 250ला आहे, मटण वजरी आहे 200ला. तसंच इकडे जवळा आहे 100ला, चिकन कलेजी आहे 150ला. परत चिकन किमा आहे त्यांच्याकडे, चिकन पेटा वगैरे आहे, चिकन मसाला आहे आणि मुशी मसाला पण आहे त्यांच्याकडे. आणि इकडे ना तुम्हाला सगळं गरमागरम बघायला मिळेल. तसंच इकडे त्यांनी थाळी पण लावली आहे, चिकन वड्यांची थाळी पण आहे, तुम्ही ते बघू शकता. सगळ्या प्रकारचे आपल्याला इकडे थाळ्या पण बघायला मिळतात आहे आणि सगळ्यांना लाईव्ह आणि गरमागरम इकडे दादा देतात आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्या इकडे स्टॉलला तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. चला आता आपण आलेलो आहे आगरी कट्ट्यामध्ये आणि इकडे आपण बघतोय ना वजरी मसाला वगैरे आहे, खेकडा मसाला आहे आणि सगळ्या प्रकारचे आपल्याला चिकन कलेजी पण आहे, सुकं चिकन वगैरे असं बनवलेलं आहे त्यांनी आणि लाईव्ह तुम्हाला गरमागरम मिळणार आहे. तसंच पुढे बघितलं तर पापलेट फ्राय वगैरे आपल्याला इथे बघायला मिळत आहे आणि टायगर कोलंबी आहे मोठ्या साईज मध्ये. तर आपण पुढे आलेलो आहे ना, इकडे तुम्हाला खाजा वगैरे बघायला मिळेल, कडक लाडू वगैरे आहेत. तसंच इकडे म्हातारीचे केस पण आहे, तुम्ही इथे बघू शकता दादांकडे. आणि सगळ्या प्रकारची मिठाई पण आहे, तुम्ही इथे बघाल ना, इकडे लाडू पण आहे, चिक्की लाडू आहे आणि पेटा वगैरे आहे. कसं आहे? 50 रुपये पाव आहे. आणि इकडे तुम्ही खाजा वगैरे बघा, खाजा कसं आहे? 50 रुपये, कोणतेही घ्या 50 रुपयाला आहे. तर नक्कीच तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर नक्कीच त्या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पण बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.